दिनांक एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक हेमंत पाटील यांना बातमी मिळाली की मसावत पोलीस ठाणे हद्दीतील तलावडी गावातील इसम नावे रुबाबसिंग पावरा हा बेकायदेशीररित्या गावठी बनावटीचा लोखंडी पिस्टल व जिवंत काडतूस कब्जात बाळगून आहे. त्याप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक हेमंत पाटील यांनी सदर बातमीची हकीकत आपल्या पथकास कळवून बातमीची खात्री करून कायदेशीर कारवाई करण्याच्या सूचना दिल्या. त्या अनुषंगानं स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं मसावत पोलीस ठाणे हद्दीतील तलावडी गावात जाऊन इसम रुबाबसिंग पावरा याची माहिती काढून त्यास त्याच्या राहत्या घरातून ताब्यात घेऊन त्यास त्याचे नावगाव विचारले असता त्यानं त्याचं नाव रुबाबसिंग वनसिंग पावरा, वय वर्ष तीस, राहणार तलावडी, तालुका शहादा, जिल्हा नंदुरबार असं सांगितले. त्यास गावठी बनावटीचा लोखंडी पिस्टल व काडतूसबाबत विचारणा करून घराची झडाझडती घेतली असता ग- त्याच्या राहत्या घरातून तीस हजार रुपये किमतीचं एक गावठी बनावटीचं लोखंडी पिस्टल व दोन जिवंत काडतुसं मिळून आली. सदर पिस्टल व काडतूस कायदेशीर प्रक्रिया करून जप्त करण्यात आले. सदर इसम रुबाबसिंग वनसिंग पावरा, वयवर्ष तीस, राहणार तलावडी, तालुका शहादा, जिल्हा नंदुरबार व सदर इसमास बनावट पिस्टल देणारा इसम नामे सज्जन खर्डे, राहणार अंबापूर, तालुका शहादा, जिल्हा नंदुरबार याच्या विरुद्ध मसावत पोलीस ठाणे इथं भारतीय हत्यार कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कारवाई नंदुरबार जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस, अपर पोलीस अधीक्षक अशित कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक हेमंत पाटील, पोलीस उपनिरीक्षक मुकेश पवार, पोलीस हवालदार मुकेश तावडे, जितेंद्र पाडवी, विशाल नागरे, पुरुषोत्तम सोनार, सचिन वसावे, पोलीस नाईक विकास कापुरे, पोलीस शिपाई अभय राजपूत यांच्या पथकानं केली आहे.